छगन भुजबळ हे येवला लासलगाव मतदारसंघात पाचव्यांदा आमदार झाले असून यावेळी त्यांना नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपद मिळावे याकरता येवल्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकारी तसेच भुजबळ समर्थकांनी येवला मतदारसंघात शहरातील महामृत्युंजय मंदिरात महादेवाची महाआरती करत साकडे घातले आहे.
येवला लासलगाव मतदारसंघातील मान्य श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सलग पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. तरी येवला लासलगाव मतदारसंघाचे पाचव्यांदा आमदारपदी निवड झाली व नाशिक जिल्ह्यातील एकमेव वरिष्ठ नेते म्हणून भुजबळ साहेबांना बघितलं जातं. त्यामुळे साहेबांना हे येवला नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भेटावं याकरता आम्ही जोडीने व सर्व जय भोले परिवार हा महामृत्युंजय मंदिरामध्ये साहेबांना पालकमंत्रीपद भेटावं याकरता साकडं घालताय. जय भोले.